आज आता मी नाही चूल पेटवली आहे बघा काय, आणि चुलीवर धपाट करणार आहे. ह्या मिरच्या घेतल्या त्या धुवून घेतल्या त्या स्वच्छ, आणि हे पिठं सगळे घेतले ते लिंबू मीठ, हे डाळीचं पीठ मिक्सरला लावून घेतले, डाळ जरा होती तेवढी बास होती. हे फवं भिजत घातल्यात, लिंबू, ओवा, मोठं मीठ, हळद, जिरं. आणि आता काय करूया, जरा कोथिंबीर लागते, कोथिंबीर जरा परड्यातली आणून तो परड्यातली घेऊन येऊया तो जराशी. हे आले बघा कोथिंबीरीचं, मागं पुढं मागं पुढं घातलेली होती. हे कोथिंबीर ताजी ताजी कोथिंबीर घेऊया. ही घातली, ही पाठोपाठ आता जरा चार दिवसात येते बघा कोथिंबीर मोठी. आणि आज शुक्रवार आहे, धपाट केल्याशिवाय काही खरं नाही. जरा दार लावतो, कोथिंबीर जरा धुवून घेतो पावसाच्या पाण्यानं. ताजी ताजी कोथिंबीर जरा चिरून घेतो कोथिंबीर. हे बघा घर आमचं, हे भांड्याचं कपाट आहे हे. आता त्या मिरचीत जरा मोठं मीठ टाकून, मोठं मीठ घातलं की नाही मिरच्या बारीक लगेच होते त्या.
गरम गरम दही आणि धपाट भा भाजी ही जी पाहिजे अडीच माशाची शेंगदाण्याची, लय चांगलं लागतं हो. कोथिंबीर काही विकत आणायला लागत नाही, परड्यातली काढून आणली मिरच्या परड्यातल्या. आता मी बघा हे केले काय, हे पोहे पोहे जरा भिजवलेलं, पोहे भिजवून घातले की नाही धपाट कुरकुरीत होते. हे घेतले मी आता ह्यात घालतो बघा गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ घेतलं, परत हे ज्वारीचं घेतो. आणि हे मक्याचं, मक्याचं झालं. आता हे उडदाची डाळ आणि हरभऱ्याची डाळ बारीक केली मी मिक्सरला. मिक्सरला नाही, जात्यावरच भा बारीक करतो, जास्त असली तर जात्यावर. हे डाळीचं पीठ झालं. आणि हे हे होतंय बघा ह्यात फव्यात. आणि त्यात मी लिंबू पिळतोय, कारण सगळी पिठं जाड जाडला पचायला बरी. सोडा बिडा घालत नाही. लिंबू पिळून घेतला. परत ह्यातला ववा, जरा जिरं टाकणार मळताना पीठ, जराशी हळद. हळदीनं कसं कलर यायसाठी. हे पीठ मळून घेतले का मी आता बघा, तेलाची वाटीत तेल घेतले. हे फडक्याचा तुकडा घेतला एक चौकोनी काढून, त्याच्यावर थापायचं पातळ. चूल चांगली रसरसली बघा आता. जरा जाळ कमी करतो बाई, करपायचं धपाट कमी लावतो. आणि मोठा तवा ठेवलाय काळा बिडाचा, तर चांगलं उकडत्यात धपाट म्हणून. आता हे झालं, हे घेतले बघा. बसतो मी आता तिथं पाटावर. हे पोळपिठावर आता पसरलंय फडकं, गोळा केला आता पातळ असं थापायचं.
असंच तव्यात तेल टाकतो नव्हे, खालनं उकडाय पाहिजे चांगला. मी आता फोन ठेवतो. हे असं टाकलंय मी, पाण्यात टाकायचं कापड, तेल टाकतो त्याला. धपाट्याला बेळकं पडली पाडली म्हणजे ना बोटानं मधला भाग उकडून चांगला शिजून निघतो. झाकतो.